रामकृष्ण हरी. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. 14 जानेवारीला मंगळवारी मकर संक्रांत आहे. संक्रांत ही वाघावर बसली आहे. उपवाहन घोडा आहे. पूर्वेकडून येऊन पश्चिमेकडे जात आहे. मोती धारण केला आहे. पिवळं वस्त्र घातलेलं आहे. हातामध्ये गदा आहे. केसराचा टिळा लावलेला आहे. सर्प जातीची आहे. अशा पद्धतीने संक्रांत ह्यावेळेस आहे. तर संक्रांतीने पिवळं वस्त्र धारण केलं आहे, त्यामुळे त्या दिवशी पिवळं वस्त्र घालू नये. असंही महिला सर्व आमच्या काळं वस्त्र धारण करूनच संक्रांत पूजतात. अशा पद्धतीने संक्रांत आलेली आहे. त्या दिवशी कठोर शब्द बोलायचा नाही, अपशब्द बोलायचे नाही. संक्रांत आहे ना, संक्रांतीचा आनंद घ्या आणि तुमच्या तुमच्या पारंपरिक पद्धतीने संक्रांत करा. नवीन नवीन पद्धतीने काहीतरी करू नका. अशा पद्धतीने संक्रांत करा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचं तीळ सांडू नका. आपल्या ताईशी, आपल्या आईशी भांडू नका. आनंदाने संक्रांत करा. रामकृष्ण हरी.